Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
उजनी व वीर धरणातून भीमा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू. पुन्हा एकदा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सद्यस्थितीत उजनी धरण स्थानिक पाणलोट मोठ्या स्वरूपाचा पाऊस झाल्याने व पाण्याची आवक वाढल्याने उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रात पूर नियंत्रणासाठी सुरू असलेला विसर्ग वाढवून आज दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता 60,000 क्युसेक्स एवढा विसर्ग करण्यात येणार आहे. सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. तरी सर्वांना याद्वारे विनंती करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीपात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे आढळल्यास तात्काळ हलवण्यात यावेत. कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी. तसेच वीर धरणातूनही सध्या नीरा नदीच्या पात्रामध्ये
भीमा नदीच्या पात्रात उजनीतून 1 लाख तर नीरा नदीमध्ये 17,000 एवढा विसर्ग सोडण्यात आला आहे.
असल्याने
चंद्रभागा नदीवर असणारे सहा बंधारे व दगडी पूल आणि मंदिरे पाण्याखाली जाण्याची शक्यता. पुन्हा एकदा महापूर येणार.
असल्याने नदीकाठच्या शेतकरी व रहिवाशांना उजनी धरण कार्यकारी अभियंता व व्यवस्थापक स. शी. मुन्नोळी यांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.